श्री स्वामी समर्थ. आज विजया एकादशी आहे आणि या विजया एकादशीच्या दिवशी आपण पूजा करीत असताना पूजेच्या थाळीमध्ये या वस्तू ठेवायच्या आहेत. तर त्या कोणत्या वस्तू आहेत ते आपण पाहूया. हिंदू धर्मामध्ये एकादशी महत्त्वाची मानली जाते. विजया एकादशी हा दिवस भगवान विष्णूला समर्पित असा सण आहे. विजया एकादशीचे व्रत केल्याने विरोधकावर विजय मिळतो आणि जीवनात यश मिळते. यासोबतच घरात सुख समृद्धी नांदते आणि आयुष्यामध्ये सकारात्मकता येते. विजया एकादशीच्या दिवशी पूजाच्या थाळीमध्ये या गोष्टी ठेवायच्या आहेत. तर त्या कोणत्या वस्तू आहेत ते पाहूया. हिंदू धर्मामध्ये एकादशीला विशेष असे महत्त्व आहे. विजया एकादशीच्या दिवशी विष्णू भगवानाची पूजा केली जाते. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील एकादशी तिथीला विजया एकादशीचे व्रत पाळले जाते. विजया एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूची पूजा आणि व्रत केल्यामुळे तुमच्या कामामध्ये प्रगती होईल आणि तुमच्या कामामध्ये अडथळे येत असतील आणि महत्त्वाच्या गोष्टी लांबणीवर जात असतील तर विजया एकादशीचे व्रत तुम्ही केले पाहिजे. या दिवशी व्रत आणि पूजा केल्यामुळे तुमच्या विरोधीवर तुम्ही मात करू शकता. या व्रताच्या दिवशी फळाचे सेवन केल्यामुळे तुमच्या कामामध्ये यश मिळेल आणि तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होण्यास मदत होते. विजया एकादशीच्या दिवशी तुमच्या घरातील वातावरण सकारात्मक ठेवा. असे केल्यामुळे तुम्हाला भगवान विष्णूचा विशेष आशीर्वाद मिळतो आणि तुमच्या घरात आणि आयुष्यात सुख समृद्धी मिळेल. पंचांगानुसार विजया एकादशी तिथी 23 फेब्रुवारी रोजी दुपारी 1:56 वाजता सुरू होईल आणि एकादशी तिथी 24 फेब्रुवारी रोजी दुपारी 1:45 वाजता संपेल. अशा परिस्थितीत उदय तिथीनुसार विजया एकादशीचे व्रत 24 तारखेलाच पाळले जाईल. विजया एकादशीच्या दिवशी पूजा थाळीमध्ये या गोष्टीचा समावेश करा. एक आहे भगवान विष्णूची मूर्ती किंवा चित्र. भगवान विष्णूची पूजा करण्यासाठी त्यांची मूर्ती किंवा चित्र ठेवणे आवश्यक आहे. त्यानंतर आहे पिवळी फुले. भगवान विष्णूंना पिवळी फुले आवडतात म्हणून पूजा थाळीत पिवळी फुले ठेवा. त्यानंतर आहे फळं आणि मिठाई. पूजा झाल्यानंतर भगवान विष्णूला फळे आणि मिठाई अर्पण करा. तुळशीची पाने. तुळशीची पाने भगवान विष्णूंना खूप प्रिय आहेत म्हणून पूजा थाळीत नेहमी तुळशीची पाने ठेवावी. दिवा आणि धूप. भगवान विष्णूच्या आरतीसाठी धूप आणि धूप, दिवा आणि धूप लावावा. पंचामृत. पंचामृत भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे म्हणून पूजा थाळीत पंचामृत ठेवावा. धूप. भगवान विष्णूच्या आरतीसाठी धूप जाळा, यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. नारळ. एकादशीच्या दिवशी नारळाला विशेष महत्त्व आहे. पूजा थाळीत नारळ ठेवणे शुभ मानले जाते.
विजया एकादशीच्या दिवशी योग्य विधीने भगवान विष्णूची पूजा केल्याने त्यांचे आशीर्वाद मिळतात आणि जीवनात सुख आणि समृद्धी मिळण्यास मदत होते. त्यामुळे तुमची प्रगती होईल. विजया एकादशीच्या दिवशी सकाळी सर्वांनी लवकर उठावे, स्नान करावे, स्वच्छ कपडे घालावे. त्यानंतर भगवान विष्णूसमोर मंत्र जप करावा. भगवान विष्णूच्या मूर्तीला किंवा चित्राला गंगाजलाने स्नान घालावे आणि त्यानंतर पिवळी फुले, तुळशीची पाने, फळे आणि मिठाई अर्पण करावी. दिवा आणि धूप लावावा आणि आरती करावी. त्यानंतर विष्णू सहस्रनामाचे पठण करावे, विष्णू गायत्री मंत्र म्हणावा, विष्णूचा मंत्र म्हणावा. या दिवशी निर्जल किंवा फळरहित उपवास पाळला जातो. जर शक्य नसेल तर दिवसातून एकदा सात्विक अन्न खाऊ शकता. भगवान विष्णू स्तोत्राचे रात्रभर पठण करायचे. द्वादशीच्या दिवशी सकाळी स्नान करून पूजा करा आणि ब्राह्मणांना जेवण द्या. यानंतर उपवास सोडा. विजया एकादशीच्या दिवशी कांदा, लसूण आणि मांस यासारखे तामसिक अन्नपदार्थ खाऊ नका. या दिवशी ब्रह्मचर्य पाळावे आणि खोटे बोलू नये, तसेच कोणालाही अपशब्द वापरू नका. विजया एकादशीचे व्रत श्रद्धेने आणि भक्तीने पाळल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद मिळतो आणि जीवनात सुख समृद्धी येते. श्री स्वामी समर्थ.